नमस्कार. आपल्या वर्गाचे व विषयाचे पाठ्यपुस्तक मोबाईलमध्ये दोन मिनिटात असे डाउनलोड करा. क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. सर्च बारमध्ये E Balbharati P D F download असे टाईप करून घ्या व सर्च या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर सर्वात वरच्या बाजूस ई बुक लायब्ररीची वेबसाईट दिसून येईल, त्यावर क्लिक करा. यानंतर ई बुक लायब्ररीचे पेज ओपन होईल. यामध्ये बालभारतीचे सर्व पुस्तके उपलब्ध होतील. वर्ष दोन हजार सात ते दोन हजार बावीसपर्यंतचे सर्व सिलेबसचे सर्व पुस्तके डाउनलोड करता येतील. या ठिकाणी दोन हजार बावीसचे नऊशे पुस्तके उपलब्ध आहेत. दोन हजार वीसवर टच केल्यानंतर आपणास दोन हजार वीसमध्ये आठशे पंधरा पुस्तके डाउनलोडसाठी उपलब्ध होतील. आपल्या वर्गाचे पाठ्यपुस्तक डाउनलोड करण्यासाठी क्लासेस या कॉलममधील ज्या वर्गाचे पाठ्यपुस्तक डाउनलोड करायचे आहे त्याच्या बाजूच्या बॉक्समध्ये राईट क्लिक करा. यानंतर मीडियममध्ये आपले माध्यम निवडा. यानंतर सब subject या कॉलममध्ये आपणास ज्या विषयाचे पाठ्यपुस्तक डाउनलोड करायचे आहे त्याच्या बाजूच्या रकान्यात राईट क्लिक करा. आपणासमोर आपल्या वर्गाचे व विषयाचे पाठ्यपुस्तक डाउनलोडसाठी उपलब्ध होतील. यानंतर पाठ्यपुस्तकाच्या खालील डाउनलोड या टॅबवर क्लिक करा. पाठ्यपुस्तक हे डाउनलोड होईल. बाजू उजव्या बाजूच्या कोपऱ्यातील तीन डॉटवर क्लिक करा. त्या ठिकाणी आपणास डाउनलोड या टॅबमध्ये पाठ्यपुस्तक डाउनलोड झालेले दिसून येईल. ते ओपन करून घ्या. अशा पद्धतीने आपले पाठ्यपुस्तक आपल्या वर्गाचे डाउनलोड झालेले दिसेल. या ठिकाणी आपणास आपल्या विषयाचे भाग एक ते चार मधील सर्वच धडे उपलब्ध होतील. त्याचबरोबर दररोजची अध्ययन निष्पत्ती आपणास पेज झूम करून पाहता येईल. अशा प्रकारे आपल्या वर्गाचे व विषयाचे पाठ्यपुस्तक अगदी दोन मिनिटात आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घेता येतील.